तर चाललंय आमचं बिराड उरकायचे आता. मामाचं तर लय मोठं आज एक काम चाललंय या. वाडा बी फुटायचा आहे आज आमचा. त्यांचा वाडा एकीकडे जायचा ना आमचा एकीकडे, त्याच्यामुळं आम्हाला पण करमत नाही का नाही सागर? आव
वाघाला द्यायची चालली.
वाघर द्यायची चालली बाई. तर मामाने काल नवीन वाघर आणली एक चाकणला जाऊन.
ठेव.
काय ठेव. तर मामा चांगलं वाघर लावू पसरून मंदुरा वाहून गेल्या. मामाने लय गोंधळ घातलाय आज वाघराचा. आम्हाला उशीरच होईल वाडा जायला आज. मंदुरा वावाचं चाललंय, लाडायचं तिकडं काय चाललंय? येडा बाय आली काय अंगात? मामाचं काय चाललंय काम बघून या की मला आता.
काय बाय वाघर आता ही नवी आणली ना,
मामाने नवी वाघर आणली. मामा किती वाव आणली व?
आणली 48 वाव.
40 आणि 8 वाव आणली या.
आणि मी ते एकच म्हणजे दोनच वाघरा केल्या, दोनच.
हा ना. तर अशी आता मामाने तिडं मधुरा वरच्या बाजूने वाहून तिडं मारून घेतल्या आणि परत ते आम्ही काल वाघ ठोकलेला रात्री उपटलंच नाही अजून. ते मामाच्या बरं फायद्याला आलं.
आता वाघर दिल्यानंतर मग वावायला सोपं पडलं.
आता वरनं वावला, आता खालची साईड वावायची ना अजून एक सेपरेट खाली अजून राहिली वावायची. ही दोन अशा तायट तायट वाघर अशा नवीन मामाने बनवल्या आता.
अरे अर्चना तर तिथलं सोड का ते गुतडा बसला.
आखा मामाने आखी एकच वाव एकच म्हणजे वाघर आणली होती, त्याच्या दोन केल्या आता.
48 वाव आणली त्याची आता 24 वावाच्या दोन केल्या.
असं केलं ना. हा ना. लाडायचं चाललंय तिकडं उरकायचं आता, वाडा फुटायचा आहे आमचा आज. काय सांगायचं कर्मानं आम्हाला बी आता लय गोड. आम्हाला दीड एक महिना गेला नुसता हसून खिळून आम्ही घालवला हे महिना. कारण बिराडा एकाला दोन असल्यामुळं काहीच आम्हाला म्हणजे बोलायचं आला एकाला दोन माणसं असायची.
सरकार बाया आता चालला वाडा त्यांचा.
मामाची पण लय मदत होती आम्हाला. असं वाडा उठायच्या दिवशी आम्हाला मामा सोबत राहायचं. आता हे पिलकाट धरायचे राहिले ते अजून दुसऱ्या कोंबड्या नाही सोडल्या, पण बारकी सोडल्या ते कोखऱ्याला. इथं बारीक वाघर दोन चारच कुकरीत आता. आणि आमदार बी काय सावलीला बसला या. आमदार काय र, आमदार बी दूध पिवतो चांगला आणि बसवतो सावलीला का नाही बस.
जुना वाघरा मला अजून चांगला आहे ना, त्या जुन्या वाघराला जोळच नाही,
हा
जुन्या वाघराला जोळ नसतो.
हा लय भारी झाले आता या वाघरा.
अरे दिवसा दुरुस्त केले ना. आता वाड्यात आहे आपल्या तिकडे वालाच्या मध्ये,
म्हणून तर वादाच्या मध्ये जायचं म्हणून ही वाघर मामाने नवीन आणली.
जर वालाचा वास सुटला ना वाघर पाळतात आणि त्याला बिळ पडल्या त्यातनं निघतात.
मेंढर वाघर पाडतात मग. हा
जुन्या वाघर म्हणजे जुनी एवढी काय नाही त्यांनी याच्यात हरणासाठी घरी
तर चाललंय आता मामाचा आम्हाला बिराड लादच तोवर मामा हे वाघर तयार करून मामाचा पण गोडा लावायचा आहे अजून.
नाही नाही जे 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 ते आहे ना ती जुनी ती देसात हरणासाठी न्यायची
हा हा देसात न्यायची आपली कुठं लावायला ह्याला समजा वावराला सस बिस वावरात येतात ना, मग ते आपले दडाकलं की माघारी पळून जातात.
वावराला.
म्हणून आपले तिथं नेऊन लावले म्हणजे काय खात नाहीत पिकं किंवा गुरु डुरू शिरतं.
तर आम्ही आता जाळी बिळी भरून घेतली, चाललंय उरकायचं आता. लाडायचं काय चाललंय काय जण तिकडं, लाडायचं बी चाललंय उरकायचं आता. तर घेतलं वजं पाडून, मी पण लवकरच जाळी भरली. मामाला वाईट मदत केली आम्ही, कसं एकट्याला मधुरा वावा येत नाही तो. आणि मग म्हणलं बाई लाडायला पाहिजे करावं, टिपून घ्यावं होय लाडा.
मग काय शिकवा की.
तर फुटायचा बाई आज वाडा, वाडा फुटायचा म्हणल्यावर
मग काय आता उगाच वाटतं माणसाला नुसतं वाडा फुटायचा वांद्या.
उगाच वाटतंय ना, नाही करामल्यावानी.
मग काय मग
तर भारी दिवस काढला आम्ही चांगलं 1.5 महिना.
हो
पण आता करमाना आज
तेवढा 2 एक महिना गेलेला कळलं नाही, 1.5 महिना तर सहज गेलेला कळला नाही.
असं वाटतं की 8-10 दिवस झाला आम्हाला, 1.5 महिना झाला पण 8-10 दिवस झाला आमचा वाडा मिळाला असं वाटतंय आम्हाला.
वर्षासारखं आपल्याला वाटतंय जणू काय वर्ष झालं आपण मिळून आहे.
लय गोड वाटलं. आ <laughs>
हव
कसं दिवस निघून गेले हेच कळलं नाही आम्हाला.
हव.
चालले लाडाची बी आवारायची, तिकडं अर्चना बी आवारती जरा. मामांचं चाललंय मंदुरा वळून घ्यायचं वाघराला. आणि लय दुपार भरवून झालंय आता 12-1 पार 1-2 वाजाय आले असते म्हणलं तरी, बघितलं बी नाही किती वाजले ते, पण लय टाईम झालाय आता. आणि ह्या उन्हातच चालले आमची उरकावरकी. तर गुढी बी आणल्या ते लादायला काय इथं आता घ्यायच्यात गुढी लादून.
पिऊ काय?
तरी असं ती दुरी बाजवायची म्हणजे तोंड चिकटावायचं, नाही तर पिळा उलगाडतो.
थांबा, अंगा उडन माझ्या.
म्हणून मग हे तोंड चिकटावलं की पिळा उलगडत नाहीत. तर मामाचं लय आटोपिटीने काम असतं. एकदा याड भरलं ना ते पुरत करायला लागतं मामाला.
मला पुरं केलं जमत नाही, तेव्हा जमत.
आता आम्ही म्हणतोय आम्हाला उरकून या मामा, मामा म्हणतात तुम्ही तरी काय उरकून
मी जायचं तुम्ही जाऊ शकत नाही ना.
जाणारच नाही ना मामाचं उरकल्याशिवाय. आता मोर कसं कारभाराने वारवार बघितलं बघायला लागतंय ना. तर आमचं काय आम्ही मामा जाईन तिकडं मागं चाललेलोच आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ठेवा तो ते पीठच राहू दे.
तर आता त्या मावशी बी जरा थोडंसं दही आमच्याकडं, तर म्हणलं जरा न्या तुम्ही. ठेवलंय का अर्चना? दे तशीच बाटली दे त्यांना. हां
बाटल्या आपल्याला लागते ना
ते बाटल्या लागते ना आपल्या, म्हणून
हां बरं दे मग त्यांचं,
त्यांना, बा तांब्या दे.
साठी.
मग दे त्यांच्या भांड्यात दे होतं. कसं आहे आपल्याकडं असलं तर थोडंफार आपण बी म्हणजे त्याचा बोले ना खाऊन माझा पण टाकून नाही माझा.
नाही नाही नाही, काय हाड.
तसं आपल्याकडं उरलं सुरलं तर थोडंसं मग शियाचा बाजाराला दिलंच पाहिजे की.
देवाशिवाय बाजार.
<laughs> तर ह्यांनीच खरं तर चार्जिंगला मदत केली आम्हाला.
धरा धरा.
त्या पोराबिरांना मस्त आहे, आंब बिंबट नाही काय नाही. ते बी आता आमचे कसं आहे पोराला लागतं पण उरले आम्ही करतो दही बी थोडंसं असं आहे. आणि मग असं उरलं बिरलं तर देतो असं कोण आपल्या जवळ असलं की.
हा, काय झालं त्याला तेवढा.
हा
आशीर्वाद लागतो चांगला.
मग गप्र आमदार ये, अ इकडे ये.
जातो होता मी मोर येतोय पटापटा पटा.
तुम्ही मोर निघाला का?
नाही पण तिथपर आहे मी.
हा थांबा ना व्हायचं
पोरं खेळत्यात तिकडून, पोरांची लई अडचण. मग गोड्याला वाट, पोरांची मिटिंग चालली होती, मिटिंग चालली होती.
म्हणून गोडी वाज ओढू लागा. सागर काय रे कुठं जायचा वाडा? आ नाणीच्या तिकडे काय गटूळ आहे तुझं वय र?
आणि तिकडं
रोज त्या नाणीला उचक्या लागत असत्या ना की रोजच्या दिवसाला.
धोका.
जोका वय त्या नाणीच्या वाड्यावर गेल्यावर जोका खेळाय गावतो ना गिरवल्याच्या, त्यामुळं उठला की सुटला नाणीच्या तिकडे वाडा घ्या म्हणतो या. आणि खायला भेटतं पुन्हा दररोजचा एक पुडा नाही का, बिचिट भेटतं का, बिचिट पुडा भेटतो त्याला. मस्त आता हवेने वाटणे बिराडा चालल्यात आहे. आता या तर पुढं गेली ती एका वाटाने जाणार आणि आम्ही एका वाटाने जाणार आहे. त्यांचं बिराड मोर आहे आणि आमचं माग आहे. आता येत ना आमची बिराड फुटायच्यात आहे, ती एका वाटाने जायच्या तर आम्ही एका वाटाने. तर आता ती चालल्या त्या सरळच वाटाने जाणार आहे आणि आम्ही ह्या वाटाने जाणार आहे. मग जाता होय?
जातो का?
होय थांबा की आपण इथं रस आहे का बघून येऊ का मी?
जा बघ, जा की मग.
हा पिऊ व्हायचा. कितीला आहे? 20? 3 द्या 3.
थांबूनच आज बघावं.
तर आता काय आम्ही इथं गुढी उभे केल्या तर आणि दादा ताई आपले हिडीव बघतात, तर त्यांनी आम्हाला बघितल्यानंतर आम्ही उभे राहिले आमच्यापाशी.
आता कुठे रे
तर मी गेली ती रस आणायला,
तू पाणी प्यायला का लागतं का पाणी? बादलीत बस.
त्यांना म्हणलं रस प्या, तर ते पित नाहीत.
दरवेळेस आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, लाईक पण करतो.
होय हे का अशा गायमध्ये आम्ही व्हिडिओ बनवतो, काय तुम्हाला सांगायचे आता. आता आहे ना आम्हाला बरंच लांब जायचं या, आता 4 वाजून गेले ना, तर जरा उपास पण होता आणि म्हणलं जाऊ दे आता पाहुणी पण जायची त्या आजच्याला बिराड त्यांचा एक का आमचा एक का, म्हणलं प्यावर रस पण भेटला इथं गुराळा.
एक करत करत तुम्ही करताय ते चांगलं वाटतंय आम्हाला.
होय <laughs> मग काय, मग काय.
आम्हाला टाइम नाही भेटत. व्हिडिओ दिवसापासून आम्ही बघतोय ना.
हा चाललं हो तुमची पार्टी
आज बेत आहे का नाही तुमचा आज?
आज? होय <laughs> आज आता काहीतरी बेत होईन वाटतं, आज नाही झालं तर उद्या होईल.
सागरला हे बघतो काय?
घ्या की ताई थोडा थोडा
नाही नाही नाही, खरं घ्या.
नका घ्या तुम्ही.
फक्त तुम्हाला बघितलं तेच आम्हाला बरं वाटलं.
घ्या हो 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 गोडा फिरला
लय दिवसापासून इच्छा होती तुम्हाला
आता.
घ्या, प्या तुम्ही, प्या दोघी,
बघायची.
सागर राहिला ना गोडा फिरला.
तुम्ही मारा दोघी, चला.
<laughs>
पितोय तू रस, कसा काय लागतोय सांग मला.
माझा ना
हा हात तर काय केला सागरने?
का हो
सागर काय र कसा काय लागतोय?
हॅलो बर्फ नाही टाकला. गार गार.
ती बघते ना ग युट्यूबला ती.
मेंढर पुढे गेल्यात ना आता. आता ह्यांचं बी नक्की नाही कुठं बसते ती. ह्यांचे पण मीठ्या पुढे गेल्या. आता फोन लावून विचारलं तर ह्यांचं मेंढक म्हणलं पुढे येऊ द्या.
पाणी तर आता इकडं तुम्हाला ह्याच नदीच पाणी ना इकडं.
पाणी आम्ही मेंढराला होय
मेंढराला न्यायला प्यायला भेटेल ना?
प्यायला का नाही प्यायला आम्ही तसलं नदीचं नाही पाणी पित सुद्धा तरी आपल्या गावात.
नाही नाही, हा ते ठीक आहे, पण मेंढरांना भेटते पाणी.
हा हा हेच पाजतो किंवा भेटलं कुठं चांगलं ना चांगलं हे पाणी म्हणजे वापस आलं ना, त्यामुळे जास्त आम्ही नदीचं पाणी नाही मेंढ्याला पाहिजे.
हा हा.
आम्ही इकडं जायचं तुम्ही इकडं.
हा.
बर बर, चालतंय.
चला मग दादा.
चला चला.
हा
दमा दमा.
त्यांना बघायचं होतं आम्हाला.
जाऊ द्या गोळ्या का.
भाऊ, हा भाऊ हाय, बघतो ना मी युट्यूबला
हा तेच.
सिद्धू हाकेनला बघायचं होतं आम्हाला.
बघतोय ना. आणि संक्रांतीचा व्हिडिओ राहिला
आ
sidu hake कुठे गेले?
बघायचा.
त्यांना बघायचं होतं आम्हाला.
ती आता मेंढराकडं तुमची होईल कधीतरी भेट. इथं आहे ना तुम्ही.
हा, इथंच आहे आम्ही.
आम्ही आता फिरतोच असं.
हा का?
हा फिरतोच म्हणजे आज इथं उद्या तिथं दररोज चालूच आहे. होईन भेट कधीतरी.
ठीक आहे, चला.
चला हा या जाऊ का जा मग. हा बघू मग परत जर मिळवायचं म्हणलं ना या मग 8-10 दिवसांनी परत.
थांबाय मला दाखवते ना.
हा
हा.
तर आलाय आता वावरात वाडा. मामा मोर गाडी वाला होता वावर. कसं काय बघितलं वावर मामा?
वावर बघितलं खाली कडेला वाल आहे.
इथं काय सोय नाही पाण्या बिण्याची, काहीच नाही लावणार.
पाण्याला जायला लागेल गावात बरं का आता. ह्यावेळेस मामाने पाण्याच्या आसऱ्यावर नाही वाडा पाडला आज.
वावर गावला.
वावरच गावाना तर मामा पण लय येडं मारलं मामांनी. मग गावलं एक वैतागून मग पाडली इथंच.
नाही चांगलं आपण एक वाल आहे.
तर इथं जवळ दाणे घासून काय हिरवागार अगदी वाल.
वालाच्या मेंढ्याला बसायचे ना.
रेल्वेचं पण खालाकून लगेच हाय. तर चाललंय आता बिराडा पाडायची. सागरच्या काय चाललंय कोंबड्या सोडायचं चाललंय वाटतं. सागरचं काम असतं जास्त जास्त ते कोंबड्यांचं.
काय बांधतो
तर मग आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू आता. धन्यवाद. सोड लवकर चल, पाणी बिणी वतायचं परत.